ओय राजा, तिकडून येणार कुठून जाणार आहेत? एवढं नसतं रे सगळ्यांना.
इथं बघा, आता मी ट्रॅफिकमध्ये एकामागे एक आम्ही जात होतो. काही गरज नाही आहे ना असं गाडी चालवायचीच नाही कधी. आता इथून समजा तुम्ही समोरून अचानक कोणी आला आणि जर त्यांना जर साईड नाही दिली तुम्हाला तर तुम्ही लेफ्ट साईडला याल, बरोबर? आणि जर लेफ्ट साईडवाल्यानं पण तुम्हाला नाही वाचवलं तर तुम्ही कोणावरती म्हणजे काय म्हणता की माझं नुकसान भरून दे. एकतर तो लाईनमध्ये चालणारा तो म्हणाल माझं नुकसान तू भरून घे दे का तर तू लेफ्ट साईडला आलास अचानक. आणि समोरून जो येणारा माणूस आहे त्याच्या गाडीला जर डॅश लागला तर तो पण तुमच्याकडूनच मागेल. मग तुम्ही थोडासा विचार करा ना सर की आपण काय केलं पाहिजे काय.
अहो सर, पलीकडून घ्या की, सगळे घरी जाणार, सगळे कामाला जाणार आहेत ना. काय राव, एवढं पण नाहीये. लोक सगळे जाणार, ते पण लाईनवाले तिकडे जाणार.
तर इथं आता सिंगल लेन चालणारी लाईन आहे, सिंगल लेन चालतात. तर लोक काय करतात, डबल लाईन हे टू व्हीलरवाले राईट साईडने येतात. आता पुढं अजून बघा किती टू व्हीलरवाले. आणि जर अशा सिच्युएशनमध्ये जर टू व्हीलरवाल्याला धक्का लागला तर चूक कोणाची होईल याच्यामध्ये? एवढं थोडंसं लोकांनी स्वतः स्वतःनं विचार केला पाहिजे. आणि त्यांचं म्हणणं असं असतं की तुम्ही रोडच्या खाली उतरा, तुम्ही खड्ड्यात घाला तुमचा एक टायर आणि तुम्ही निघून जावा. अरे पण तुम्ही एकामागे एक चाला ना, तुम्ही काय एकामागे एक चालत नाही आहे. जर सर्वजण एकामागे एक चालले, आता टू व्हीलरवाल्यांनी लेफ्ट साईडने हळूहळू गाड्या काढून घ्यायला पाहिजे, राईट साईडला अशा रोडवरती यायलाच नाही पाहिजे.
हो, पलीकडे दाबा, पुढे पोलीस पावत्या करायलेत.
समजा तो का तो सांगतोय की मला तू काढून घे गाडी आणि मी असं चुकीच्या रस्त्यानं जाईल. थोडंसं थोडंसं जरी डोक्याचा उपयोग करून गाडी चालवली ना तरी आपण दिवसभरासाठी सेफ होऊ, एवढं कळालं पाहिजे. बाकीचं काय आता तुम्ही समजून घ्या.
ओ सर, काय पलीकडले पण ऐका ना, पलीकड ऐका ना, ऐका ना, मी काय म्हणतो माहितीये का, ऐका ना, समोरचे तिकडले पण पेट्रोल स्वतःच्या पैशाने टाकतात ना, का सरकार देत त्यांना, सांगा ना. मी काय म्हणतोय, त्यांना खड्ड्यात गेला तर आपण जायचं का?